नमस्कार, आज जी आपण रेसिपी बनविणार आहोत ती रेसिपी नाश्त्याला बनवू शकता, टिफिनसाठी बनवू शकता आणि बनते तर अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा नाश्ता तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे एक वाटी भरून रवा आणि एक पाव वाटी भरून म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे भरून चण्याचं पीठ. सर्वात अगोदर आता हा रवा आपल्याला एका बाउलमध्ये घालून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण घेतलं इथे एक बाउल आणि त्यामध्ये हा रवा घालून घ्यायचा. कुठलीही एक वाटी घ्यायची, त्या वाटीने आपल्याला सगळं मेजरमेंट घ्यायचं आहे. त्यानंतर पोहे खायच्या चमच्याने दोन ते तीन चमचे भरून चण्याचं पीठ घालून घ्यायचं, म्हणजे आपला नाश्ता छान खमंग लागतो. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता चवीपुरतं यामध्ये मीठ घालून घेऊ. एक अर्धी वाटी भरून आंबट ताक घालून घेतलं. तुम्हाला कितपत आंबट ढोकळा आवडतो तेवढं ताक इथे घालून घ्यायचं. ताक नसेल तर अर्धी वाटी दही घातलं तरीही चालेल. पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आणि पोहे खायच्या चमच्याने एक चमचा भरून यामध्ये तेल घालून घ्यायचं, म्हणजे आपल्या ढोकळ्याला जाळी छान पडेल. आणि याच वेळेस आपण ज्या ताटामध्ये ढोकळा लावणार आहोत किंवा ज्या प्लेटमध्ये आपण ढोकळा लावणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचं. तर इथे मी या प्लेटमध्ये ढोकळा लावून घेणार आहे, त्यामुळे इथे आता एक चमचा भरून तेल घालून घेते आणि सगळीकडे एकसारखं हाताच्या साहाय्याने पसरवून घेते. म्हणजे आपली प्लेट तयार झालेली आहे. तसंच हे सगळं एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे पाणी. तर इथे मी पहिल्यांदा एक वाटी भरून पाणी घेतलं. एकाच वेळी पूर्ण वाटी भरून पाणी नाही घालायचं, तर सुरुवातीला अर्धी वाटी भरून पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं. आणखी आपल्याला इथे पाणी लागत आहे. राहिलेलं पूर्ण पाणी मी घालून घेतलं, म्हणजे एक वाटी पाणी, अर्धी वाटी ताक आणि एक वाटी भरून आपण इथे रवा घेतलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं. मिश्रण थोडंसं इथे दाटसर वाटत असल्यामुळे आणखी आपण थोडंसं पाणी यामध्ये घालून घेऊ, मिक्स करून घेऊ. आणि बघा इथे परफेक्ट कन्सिस्टन्सीचं हे बॅटर तयार झालेलं आहे. अगदी असंच तुम्हाला पण बनवून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला इथे लागलेलं आहे दीड वाटी पाणी. पहिल्यांदा एक वाटी पाणी घातलं आणि त्यानंतर इथे अर्धी वाटी पाणी घातलं. आता पाण्याचं प्रमाण थोडं तुम्हाला कमी जास्त होऊ शकतं, कारण मी इथे ताक वापरलं. जर तुम्ही दही वापरलं तर पाणी थोडंसं जास्त लागेल, तर पाणी अंदाजाने घाला आणि या कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घ्या. आता यावरती आपण झाकण ठेवून घेऊ आणि हे बॅटर दहा ते पंधरा मिनटं असंच रेस्ट करायला ठेवून देऊ. म्हणजे काय होईल की आपण जो यामध्ये रवा घातलेला आहे ना, तो रवासुद्धा छान फुलून येईल. पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपला रवा पहिल्यापेक्षा थोडासा घट्ट आलेला आहे. जर वाटलं तर पाणी घाला, परंतु हे मात्र बॅटर अगदी परफेक्ट आहे. अगदी थोडंसं पाणी घालते मी, थोडंसं घट्ट वाटत असल्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घेते, कुठेही लम्स राहू नये. कन्सिस्टन्सी बघा, परफेक्ट कन्सिस्टन्सीचं हे बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे एक इनोचं पॅकेट.
जर इनो नसेल तर अर्धा चमचा आपला भज्यामध्ये टाकतो तो सोडा घालून घ्यायचा आणि इनो ॲक्टिवेट व्हावा म्हणून आपण त्यावरती घालून घेऊ. थोडंसं पाणी मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त इथे आपल्याला फेटायचं नाही आहे, तर फक्त इनो या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकाच डायरेक्शननी हे फिरवायचं आहे. जर तुम्हाला यामध्ये हळद घालायची असेल तर तुम्ही हळद घालू शकता. आणि बघा आपलं हे पीठ इथे दुप्पट झालेलं आहे. असं हे पीठ आपल्याला आता या टाकून घेतलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तेल लावलेली प्लेट आपण एका कढईमध्ये ठेवून पहिल्यांदाच पाण्याला उकळी काढून घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये आपण बॅटर घालून घेतलेलं आहे. ही एक इम्पॉर्टंट टिप्स आहे. इनो किंवा सोडा घालायच्या आधी कढईमधलं पाणी उकळून घ्यायचं, त्यावरती प्लेट ठेवून घ्यायची. त्यानंतर बॅटरमध्ये इनो किंवा सोडा घालून व्यवस्थित मिक्स करून बॅटर प्लेटमध्ये ओतून घ्यायचं. अशा पद्धतीने ढोकळ्याला जाळी खूप छान पडते. आता आपलं पाणी इथे छान उकळायला लागलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून घेऊ आणि पंधरा मिनिटं हा ढोकळा मीडियम टू हाय फ्लेमवरती वाफवून घेऊ. पंधरा मिनिट झालेले आहेत. आता आपण आपला ढोकळा चेक करू आणि बघा ढोकळा अगदी मस्त फुललेला आहे, वरपर्यंत आलेला आहे. यामध्ये आपण एकदा अशी सुरी घालून पाहायची. सुरी इथे पूर्णपणे क्लीन आलेली आहे, एकदम स्वच्छ आलेली आहे. म्हणजे आपला ढोकळा इथे छान फुललेला, सॉरी आपला ढोकळा इथे छान शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि एक पाच मिनिटं हा ढोकळा आपण गार करून घेऊ. तडका तयार करण्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतला आणि त्यामध्ये मोठ्या मोठ्या चमच्यानी एक चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल मध्यम तापवून घेऊ. अर्धा चमचा बारीक मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा भरून जिरं घालून घ्यायचं आणि जिरंसुद्धा छान फुललं की त्यामध्ये आता असे सात ते आठ गोडलिंबाचे पानं आणि चार हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. थोडेसे म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने दोन ते तीन चमचे भरून तीळ घालून घ्या, खायला अतिशय छान लागतात. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी भरून पाणी घालून घ्यायचं आणि पाण्याला छान खळखळून उकळी काढून घ्यायची. असं हे उकळलेलं पाणी आता आपल्याला ढोकळ्यावरती टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे सुद्धा ढोकळा सॉफ्ट बनतो. आता इथे मी संपूर्ण फोडणी या ढोकळ्यावर टाकून घेते आणि त्यानंतर आपण ही फोडणी सगळीकडे एकसारखी लागावी म्हणून चमच्याच्या साहाय्याने अशी व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे फिरवून घेते. आणि हे बघा, आता फोडणी घातलेला ढोकळा आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या ढोकळ्याचे पीस खूप छान पडतात. ही सुद्धा एक महत्त्वाची आणि उपयुक्त टीप आहे. आता ढोकळा मी पाच मिनटं थंड करून घेते आणि हे बघा इथे आपला ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. असा हा थंड झालेला ढोकळा आता आपण सुरीच्या साहाय्याने कापून घेऊ. आपल्याला ज्या साईजचा आणि ज्या आकारामध्ये ढोकळा कापायचा आहे त्या पद्धतीने आपण उभ्या आणि आडव्या लाईन पाडून घ्यायच्या. आता मी चौकोनी आकारामध्ये ढोकळा कापून घेते, त्यामुळे पहिल्यांदा उभ्या लाईन पाडून घेतल्या, त्यानंतर आपण चौकोनी आकार येईल अशा पद्धतीने आडव्या लाईन पाडून इथे ढोकळा पूर्णपणे कापून घेतला. आणि बघा खूपच मस्त आणि अतिशय जाळीदार, तेवढाच खायला टेस्टी असा ढोकळा तयार झालेला आहे. एकदा ढोकळा तुम्ही नक्की करून बघा, अगदी कमी वेळेमध्ये बनतो, खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो आणि घरच्या सामा सामानामध्येच तयार होतो. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली? आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.